नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, दोन नारळ घेतलेले आहेत. ओलं नारळ आहे, काळा भाग काढलेला नाही, छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घेतलेला आहे आणि याला खिसायचं वगैरे नाही, मिक्सरला छान बारीक काढून घेतलेला आहे. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता छान नारळातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला खो नारळ भाजून घ्यायचं आहे तूप टाकून. तर आता नारळ भाजत आहे तोपर्यंत गूळ खिसून घेत आहे. खिसणीनं पण खिसून घेऊ शकता, पण मी चाकून छान असा बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. मस्त गूळ छान कट झालेला आहे. हे बघा, नारळातलं पाणी आटलेलं आहे आणि त्याचसोबत आता मी गूळ टाकलेली आहे. दोन वाटी नारळाचा खीस आहे तर एक वाटी गूळ घातलेला आहे. त्याचसोबत आता आपल्याला ह्याच्यामध्ये काजू बदाम घालायचे आहेत. तर काजू कट करून घेते आणि बदाम पण कट करून घेते. तर कट करण्याऐवजी वाटूनच घेते खलबत्त्यामध्ये. छान छोट्या छोट्या पीसमध्ये टाकल्या जातात आणि खाते वेळेस पण छान दाताखाली येतात. त्यामुळं काजू आणि बदाम असे वाटून टाकले तरी चालतात. मिक्सरला खूप बारीक पूड करायची नाही. तर आता टाकलेले आहेत काजू आणि बदाम, त्याचसोबत भरभरून वेलची पूड टाकत आहे. ही वेलची पूड आहे ना, यामध्ये सोपसुद्धा आहे. तर मी जायफळ, सोप आणि वेलची याची पूड करून ठेवत असते, पण जायफळ नव्हतं म्हणून सोप आणि वेलचीची केलेली आहे. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे सारण. आपल्याला तुम्हाला तर माहीतच आहे की काय बनवायचं आहे, कळालंच असेल, मोदक बनवायचे आहेत. हे सारण आता थंड व्हायला ठेवलेलं आहे, पण सारणामध्ये अजिबात ओलसरपणा राहू द्यायचा नाही, नाहीतर मोदक आपले तुटतात. तर आता बघा, एक वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एक चमचा भरून साखर घातलेली आहे. तर साखर घातल्यानं काय होतं, पिठाला चिकटपणा येतो आणि मोदक आपले तुटत नाहीत. आणि मिठाने थोडंसं चवीला खायला चांगले लागतात मोदक, त्यामुळं मीठ पण घालायचं आहे चवीपुरतं. तर आता ही उकड करून घेतलेली आहे, थोडंसं पाणी कमी पडलेलं आहे, तर नंतर मी पाणी पातेल्यात गरम करायला ठेवलेलं आहे. छान उकळून घेणार आहे पाणी. आता ताटाला छान तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मस्त उंडा करून घेते. तर हे बघा, तुम्हाला जर हाताला पोळत असेल तर वाटीने किंवा ग्लासने सुद्धा आपण मॅश करून घेऊ शकतो आणि छान असा चिकट उंडा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, उंडा तयार करून घेतलेला आहे. आपल्याला ज्या साईजचे मोदक करायचे आहेत तसे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. ज्या कढईमध्ये उकड काढलेली आहे त्याच कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि वरतून चाळणी ठेवलेली आहे. ज्यांच्या घरी स्टीमर नसतं ना त्यांनी असं पण मोदक करू शकता. असं नाही की गणपती बसल्यावरच हे मोदक करायला पाहिजे, कधीही आपण करून खाऊ शकतो. आपल्याला जेव्हा लहर आली गोड खाण्याची तेव्हा अशा पद्धतीनं करून खाऊ शकतो. अप्रतिम लागतात खायला. आणि हे सारण जे केलेलं आहे ना, इतकं टेस्टी झालं होतं ना, खूपच टेस्टी झालं होतं.
तर बघा, हे मी मोदक तुम्हाला करून दाखवित आहे. एक उंडा केलेला आहे, त्याची छान अशी गोल वाटी केल्यासारखी केलेली आहे आणि साईडनं कळ्या करून त्यामध्ये सारण भरभरून भरलेलं आहे. इतकुसं नाही, खूप सारं भरलेलं आहे. आणि कळ्या जमत नसल्यानं चमच्याच्या मदतीनं सुद्धा कळ्या करता येतात. साईडनं असे ठस्से मारून घ्यायचे आहेत. फार छान लागतात खायला, एकदा करून बघा. तसे तर यूट्यूबवरती व्हिडिओ खूप आहेत खूप, पण ही एकदम सोपी पद्धत आहे. तसेच गव्हाच्या कणकीचे सुद्धा करतात. हे बघा, तयार झालेले आहेत. आता मी ते पाण्याला उकळी आलेली आहे, मस्त त्याच्यात उकडायला ठेवलेली आहेत आणि खूप कमी गॅस करून खूप वेळ असं छान वाफ येऊ द्यायची आहे. आणि हे मोदक तुम्ही इडली पात्रात सुद्धा करू शकतात. अशी पद्धत जर ही जर थोडीशी अवघड वाटत असेल तर इडली पात्रात सुद्धा आपण इडल्या लावतो तसं करू शकता. हे बघा, मोदक तयार झालेले आहेत. आता यावरतून मस्त तूप घालणार आहे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे आणि नंतर आम्ही खाणार आहोत. कशी वाटली रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आहे ना सोपी एकदम, खूप अवघड नाही, काही नाही, फटाफट होणारी. आणि हे सारण जे आहे ना, याच्या तुम्ही करंजासुद्धा करू शकता, फार फार छान लागते. आणि नुसते असे लाडूसुद्धा बनवून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. सोपी आहे ना? चला तर मग बाय बाय, शुभ दुपार सर्वांना.